नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक महत्त्वाची सूचना. मी ऑलरेडी हे डिक्लेअर केलेलंच आहे, पण चार एप्रिलपासून कोल्हापूरमध्ये क्लिनिक सुरू होतं आहे प्रत्येक महिन्याच्या पहिला गुरुवार. तर आता एप्रिलमध्ये आत्ताच्या चार तारखेपासून चार एप्रिलला मी कोल्हापूरमध्ये येणार आहे. तर खूप जणांनी अपॉइंटमेंट्स घेतलेल्या आहेत, तर तुमची अपॉइंटमेंट आजच बुक करा. तुम्ही आजूबाजू कुठूनही येणार असाल तरी प्लीज आधी अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे सगळ्या गोष्टी मॅनेज करायला सोप्या जातील. तर तुमच्या सर्वांसाठी कोल्हापूरमध्ये हे क्लिनिक चालू केलेलं आहे, त्याचा लाभ नक्की घ्यायला विसरू नका. ज्यांना यायचं असेल गुरुवारी चार एप्रिल दुपारी बारा ते तीन या वेळेमध्ये, ॲड्रेस मी सगळं शेअर केलेलं आहे आणि आपल्या यूट्यूबवर मी व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे स्पेशल, तर अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही येऊ शकता. आता व्हिडिओला सुरुवात करूयात. पटकन बारीक होण्यासाठी काहीतरी सांगा, हे सारखं वाक्य ऐकून ऐकून मला असं वाटलं की यावर व्हिडिओ नक्कीच बनवला पाहिजे. खूप जणांचे प्रश्न असतात आणि खूप जणांचं एक रिक्वेस्ट असते, घरात लग्न आहे, आता कार्यक्रम आहे आणि मला पटकन बारीक होण्यासाठी मला काहीतरी सांगा. ऑफकोर्स हे पटकन बारीक होण्याच्या नादामध्ये डाएटमध्ये भरपूर चुका आपण करतो आणि याने वजन तर कमी होत नाहीच, पण शरीराला काही धोके निर्माण होतात आणि यामधून बाहेर येणं हे फार अवघड होऊन बसतं. माझ्याकडे बऱ्याचशा केसेस अशा आलेल्या होत्या, ॲज अ डॉक्टर मी तुमच्याशी डिस्कस पण केलेलं होतं. मला वाटतंय की काही केसेस अशा असतात की ज्यांना आपण वारंवार सांगूनसुद्धा एक पटकन बारीक होण्याचं जे आजकाल फॅड आहे ना, असं होत नाही. एक ती आपल्याकडे म्हण आहे ना की पी हळद आणि हो गोरी, तर असं अजिबात होत नाही. आणि वजन कमी करणं ही अतिशय सस्टेनेबल प्रोसेस आहे, अतिशय पेशन्स ठेवणारी प्रोसेस आहे. त्यामुळे ही प्रोसिजर फॉलो करताना तुम्ही स्टेप बाय स्टेपच जाणं गरजेचं आहे. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जेवढ्या पटकन वजन कमी करता तेवढ्याच पटकन वजन वाढण्याचे चान्सेसही खूप जास्त असतात. आणि म्हणूनच तुम्हाला जर नो डाऊट की तुम्हाला हां कधीतरी एक महिन्यातून बाबा तीन दिवसाचं लिक्विड डाएट केलं किंवा डिटॉक्स डाएट केलं, हे मी माझ्या चॅनेलवर सगळे व्हिडिओज दिलेले आहेत, त्यासाठी तुम्हाला पटकन चॅनेल सबस्क्राईब करायचं आहे, ते वेगळं. पण जर तुम्ही लाँग टर्म त्याचा जर ते डाएट फॉलो करणार असाल तर असं अजिबात करू नका. आणि या पाच चुका डाएट करताना टाळा. तुम्ही बारीक म्हणजे स्लिम तर नक्कीच व्हाल, पण तुमच्या बॉडीवर कोणतेही साईड इफेक्ट्स त्याचे होणार नाहीत. पहिला मुद्दा काय आहे की अतिशय कमी कॅलरी आहार घेणं. म्हणजे काय, तर आजकाल लोकांना असं वाटतं की किती कॅलरीचा डाएट आहे, मला अजून कमी द्या, मला अजून कमी कॅलरीज द्या, कारण मला पटकन बारीक व्हायचं आहे. लक्षात ठेवा, तुमचं वजन जेवढं आहे, तुमचं वय जेवढं आहे त्यानुसार तुम्हाला कॅलरी घेणं गरजेचं आहे.
साधारणपणे बाराशे ते पंधराशे कॅलरीज ह्या असल्याच पाहिजेत. अगदी सहाशे कॅलरी, सातशे कॅलरी, आठशे कॅलरीचे सुद्धा व्हिडिओ यूट्यूबवर अवेलेबल आहेत आणि लोकं ते करतात. तर असं करू नका. कुठल्याही सल्ल्याशिवाय वजन कमी करणं हे तुमच्या शरीराला घातक ठरू शकतं. त्यामुळे अतिशय कमी कॅलरी आहार घेणं ही चूक अजिबात करू नका. कॅलरी वाईज बघायला गेलं तर अगदी मोजून मापून नाही घ्यायचं आहे, पण साधारणपणे बाराशे ते पंधराशे कॅलरीज तुम्हाला रोजच्या गेल्याच पाहिजेत. नेहमीच्या कॅलरीजपेक्षा एक पाचशे कॅलरीज कमी. यावर मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही चॅनलवर बघू शकता. तर कमी कॅलरी आहार घेतल्यामुळे काय होतं की मेटाबॉलिझम तुमचं अजून स्लो होतं आणि वजन तर कमी होत नाहीच, पण उलटं वजन वाढण्याची भीती असते. त्यामुळे अतिशय कमी कॅलरी आहार घेणं हे टाळा, योग्य कॅलरी आहारच घ्या. दुसरं, उपासमार किंवा बरेच लोक काय करतात की पटकन बारीक होण्याच्या नादामध्ये जेवण, नाश्ता हे स्किप करून टाकतात. बरेच पेशंट जे माझ्याकडे येतात ना की ॲज अ डॉक्टर मी तुम्हाला सांगते, मी रोज नवीन प्रकारची लोकं बघते की काय काय लोकं सोशल मीडियावर बघून करू शकतात आणि त्यांना हे जाणवतही नाही की आपण कोणाचाही सल्ला घेतलेला नाही आहे आणि आपल्या शरीराला याचा त्रास होऊ शकतो. तर माझी तुम्हाला अगदी हात जोडून विनंती आहे की तुम्ही कोणतीही गोष्ट सोशल मीडियावर बघताना ती पडताळून बघा की हे खरंच आपल्याला सूट होईल का. तर दुसरं जे आहे ते म्हणजे उपासमार किंवा पूर्णपणे जेवण स्किप करणं. मी रात्री काही खातच नाही आहे आजकाल आणि फक्त कुठेतरी थोडंसं सॅलेड खाते किंवा एक ताक पिते, तर असं करू नका. काय होतं की तुम्ही जेव्हा जेवण स्किप करता तेव्हा तुमच्या बॉडीमधली ऊर्जेची पातळी म्हणजे जे काही एनर्जी लेवल आहेत या अजून डाऊन होतात आणि तुम्हाला खूप जास्त परिणामी भूक लागायची शक्यता असते. तुम्ही करून बघा की तुम्ही जेवण स्किप केलंय, समजा तुम्ही साडेसात आठला रात्री जेवत असाल, एक दिवस तुम्ही जेवलाच नाही, पूर्णपणे जेवण स्किप करताय आणि तुम्हाला सांगणार साडेदहा अकराच्या दरम्यान इतकी भूक लागते की तुम्ही आहे ते सगळं खाता. मग यामध्ये नुकसान काय आहे की एकतर बॉडी ची एनर्जी कमी होते, दुसरं तुम्ही कमी जेवण करण्याच्या नादामध्ये किंवा स्किप केलं जेवण त्यामुळे अनहेल्दी जेवण भरपूर गेलं, वजन तर कमी झालंच नाही, शिवाय तुम्हाला त्रास झाला तो वेगळाच, ॲसिडिटी होऊ शकते, डोकं दुखू शकतं, यानंतर बऱ्याच जणांना इन्फेक्शन होऊ शकतात, अचानक ज्यांना डायबेटीस आहे त्यांची शुगर अचानक लो होऊ शकते, हॉर्मोनल इम्बॅलन्स होतो. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं जेवण, नाश्ता असेल, दुपारचं जेवण असेल, रात्रीचं जेवण असेल, स्किप करू नका. त्याऐवजी हेल्दी कमी कॅलरीचं जेवण घ्या, अतिशय कमी कॅलरीचं नाही. नाश्ता कसा असावा, दुपारचं जेवण कसं असावं, रात्रीचं जेवण कसं असावं हे मी सगळं माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, त्या सगळ्याची माहिती तुम्हाला यामध्ये नक्की मिळणार आहे. तर हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा की आहारामध्ये रेडी टू ईट पदार्थ घेणं टाळा. आजकाल तुम मार्केट फुल भरलेलं आहे या पदार्थांनी आणि आपण काय करतो, एस्पेशली लेडीज काय करतात की किंवा जे एकटे राहतात, जेंट्स असतील, हॉस्टेलवर राहत असतील किंवा ऑफिसच्या कामामुळे दुसऱ्या शहरात राहत असतील, तर त्यांना काय असतं की अरे पटकन करून घेणं हे खूप सोपं आहे. त्यामुळे पॅकेट फूड फोडलं, रेडी टू ईट, की ते पटकन पाणी घातलं, गरम पाणी घातलं, तयार झालं. बेसिकली रेडी टू ईट पदार्थ हे टिकण्यासाठी त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ज, साखर, मीठ यासारखे बरेचसे पदार्थ वापरलेले असतात आणि यामुळे तुमचा कॅलरी इंटेक वाढू शकतो. त्यामुळे शक्यतो रेडी टू ईट फूड हे घेणं टाळा. आता चौथा, पारंपरिक पदार्थ सोडून कोणत्याही प्रकारचे सप्लिमेंट्स तुमच्या डाएटमध्ये घेऊ नका. बऱ्याच जणांना मी बघितलेलं आहे आणि यावर मी कुठलंही स्पेसिफिक नाव घेणार नाही, पण जेव्हा तुम्ही जेवणाच्या ऐवजी प्रोटीन मिल्कशेक किंवा कोणतेही प्रोटीन सप्लिमेंट्स घेता तेव्हा तुमच्या बॉडीमध्ये नक्कीच गडबड घोटाळा हा निर्माण होणारच आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचे की जेवढी गरज आहे बॉडीला तेवढं तुम्ही जेवणामधूनच खाऊ शकता. त्यामुळे आपले पारंपरिक पदार्थ की जसं डाळ, उसळ, ओट्स, पनीर किंवा सोयाबीन असेल तर हे सगळं, दही, ताक असं असेल, उसळ असेल, स्प्राऊट असतील, हे सगळं तुम्ही आपल्या नॉर्मल जेवणामधूनच घ्या. प्रोटीनचा इंटेक किती असावा काय यावर सुद्धा मी एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, तो नक्की बघा. तर कोणतेही सप्लिमेंट्स तुमच्या डाएटमध्ये घेणं टाळा. तुम्हाला असं वाटत असेल की अरे एक महिना मी पूर्णपणे जेवण स्किप करून जर हळूहळू मी प्रोटीन मिल्कशेकच घेते तर माझं वजन कमी होणार आहे, जेव्हा तुम्ही ते सोडाल तेव्हा वजन तुमचं दुप्पट वाढेल, ही गोष्ट नक्की लक्षात घ्या. कोणतेही वजन कमी करण्यासाठी शॉर्टकट नसतो, हे एक आपल्या डोक्यामध्ये कायम फिक्स करून घ्यायचं. हा झाला चौथा मुद्दा. आणि पाचवा सगळ्यात महत्त्वाचा, फॅट डाएट म्हणजे काय? आजकाल बरेच प्रकारचे डाएट निघाले आहेत. Keto diet, low carb diet, no carb diet, high protein diet, high fibre diet. या सगळ्यामुळे काय होतं की आपल्या बॉडीला लक्षात घ्या, बॅलन्स डाएट हे जे आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, <coughs> एक्सक्यूज मी, प्रोटीन असेल, फायबर असतील, कार्बोहायड्रेट असेल, फॅट्स असतील, या सगळ्यांची आपली आपली जागा आहे आणि आपलं आपलं प्रमाण हे ठरलेलं आहे. त्यामुळे कोणतंही एक स्किप करून फक्त एकच जास्ती घ्यायचं याला बॅलन्स डाएट म्हणत नाही. त्यामुळे तुम्हाला जर लवकर बारीक व्हायचं असेल तर त्या नादामध्ये तुम्ही बाकीचीही फॅट डाएट करायला जाऊ नका. सरळ साधं सोपं डाएट करायचं की जे आपल्याला कायम जमेल, वजन आपलं सस्टेनेबल राहील आणि सगळ्या प्रकारचे पदार्थ आपल्या जेवणामध्ये हे असलेच पाहिजेत. कार्बोहायड्रेट पण तेवढेच महत्त्वाचे आहेत, प्रोटीन पण तेवढेच महत्त्वाचे आहेत, फॅटसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत आणि फायबरसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. बॅलन्स डाएट म्हणजे नेमकं काय आणि ते कसं असावं यावर माझा एक सेपरेट व्हिडिओ आहे. आता या सगळे व्हिडिओ बघण्यासाठी पटकन चॅनल सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि आपला summer weight loss diet program आत्ताच संपलेला आहे. बऱ्याच जणांचे क्वेरीज येत आहेत आणि सूचना येतात की पटकन आता पुढचा चालू करा. तर पंधरा एप्रिलपासून आपला पुढचा एकवीस दिवसांचा समर weight loss चालू होईल, त्याचा व्हिडिओ आधी येईलच. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे नोटिफिकेशन रेड बेल आयकन तुम्हाला दिसेल ते प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.